ओम नमो आदेश, सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, नवनाथ 84 सिद्धो को आदेश. तुमच्या घरामध्ये लग्नासाठी मुलगा किंवा मुलगी आहे, खूप प्रयत्न करताय पण लग्न जुळत नाही. स्थळ येतंय, सांगून येते पण घरापर्यंत पोहोचत नाही. मुलाचं वय 40पर्यंत आलेलं आहे, मुलीचं वय 30 पार झालेलं आहे, अजूनही योग्य असा जोडीदार मिळत नसेल तर हा उपाय करायचा. तुम्ही कुंडली बघून झालेली आहे, उपास तपास केलेले आहेत, ग्रहशांती केली, सगळं करून झालेलं आहे, तरीही विवाह जुळत नसेल तर हा उपाय करा. शुक्रवारी एक नवीन कुलूप घेऊन या. कुलूप घेऊन आल्यानंतर जो मुलगा किंवा मुलगी लग्नाची आहे त्या व्यक्तीला समोर बसवा. त्याच्यावरून हे कुलूप जे आहे चावी उघडायची, कुलूप असं उघडायचं आणि त्या मुलावरून किंवा मुलीवरून 7 वेळा उलट्या दिशेने, 7 वेळा उलट्या दिशेने हे कुलूप उतरवायचं. उतरवत असताना बऱ्याच वेळा काही लोक चुका करतात. उलट्या दिशेने सांगितलं तर सरळ उतरतात. उलट्या दिशेने उतरवा. उतरवत असताना ओम विवाह सिद्धी देही देही नमः, ओम विवाह सिद्धी देही देही नमः हा मंत्र म्हणा. नंतर हे कुलूप लॉक करा, लावून टाका आणि हे कुलूप चौकामध्ये अशा पद्धतीने ठेवा, चावी कुलपालाच राहील. पाठीमागे न बघता सरळ निघून या आणि एकच विचार करा की हे कुलूप जेव्हा उघडलं जाईल तेव्हा आमच्या मुलाच्या लग्नामध्ये जे काही अडथळे आहेत ते सगळे निघून जातील आणि लवकरात लवकर लग्न जुळेल. 3 शुक्रवार हा उपाय करा आणि चमत्कार बघा. योग्य असा जोडीदार मिळेल आणि लवकरात लवकर तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होईल आणि तिचा संसारही सुखाचा होईल किंवा त्याचा संसार सुखाचा होईल. आपण अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्या कुटुंबाला हा उपाय नक्की पाठवा ज्यांच्या घरामध्ये विवाहासाठी मुलगा किंवा मुलगी आहे ज्याचं लग्न अजूनही ठरलेलं नाहीये. आदेश.